आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
बी एस पाटील विद्यालय सलगरे येथील माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेहमेळावा 17 वर्षांनी भव्य आणि दिव्य असा संपन्न झाला. या स्नेहमेळाव्याचे आयोजन नवीन कुमार कांबळे, विशाल चौगुले, उमेश बंडगर, नागेश चाळके, धीरज कुसनाळे यांनी केले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस सर्व शिक्षक, गुरुजन, शाळेतील क्लार्क, शिपाई यांना मानाचे फेटे बांधून विद्यालयाच्या गेटपासून हॉलपर्यंत गुलाब व झेंडूंच्या पाकळ्यांनी पुष्पवृष्टी करीत जोरदार टाळ्यांनी त्यांचे स्वागत करण्यात आले. प्रथम राष्ट्रगीत, प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन, देशसेवा करणाऱ्या शहीदांना आणि दुःखद निधन झालेले शिक्षक, विद्यार्थी यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी शाळेचे प्राचार्य Swami sir, Dhende sir, NR Patil sir, Khandekar sir, Batmare madam, Korvi sir, Anildada Patil, Ashok Swami, Mahadev Kamble शिपाई यांचे शाल, श्रीफळ, गुच्छ देऊन स्वागत केले. सर्वच शिक्षकांनी मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना मोलाचे सल्ले व असेच कार्यक्रम एकत्रित येऊन केल्याने जुन्या विद्यार्थ्यांना पाहून एक वेगळाच आनंद मिळतो असे मत व्यक्त केले. विद्यार्थ्यांच्याकडून नवीन कुमार कांबळे यांनी शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा देताना सांगितले की लहानपणी शाळेत जाताना रडू यायचं, पण आज शाळा पूर्ण झाल्यानंतर ती सोडताना रडू येत होते. पण या शाळेने व शिक्षकांनी खूप चांगले संस्कार आणि विद्यार्थी घडवले याचा आम्हाला अभिमान आहे असे मत व्यक्त करून शिक्षकांना धन्यवाद दिले. यानंतर दुपारी सर्व शिक्षक विद्यार्थी मिळून स्नेहभोजन केले. दुपारच्या सत्रात मनोरंजन गीतगायनाच्या कार्यक्रमात विविध फनी गेम्स घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांच्याकडून शाळेला भेट म्हणून विविध प्रकारचे क्रीडा साहित्य देण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सुप्रिया कुंडले, प्रियांका अजेटराव यांनी केले. आभार व कार्यक्रमाचा समारोप जयश्री कोरे, नवीन कुमार कांबळे यांनी केला. यावेळी माजी विद्यार्थी म्हणून किशोर अजेटराव, विशाल चौगुले, नागेश चाळके, उमेश बंडगर, धीरज कुसनारे, दिगंबर कायपुरे, बाबासो नरुटे, सूरज हारगे, बसगोंडा हारगे, महेश बुवा, संतोष होनमोरे, प्रवीण पाटील, विनायक माळी, रघुनाथ जगताप, प्रवीण आवळेकर, संग्राम शिंदे, शिवा कुंभार, अमोल एकुंडे आणि विद्यार्थिनी अश्विनी गुंडेवाडी, रुपाली इरकर, सारिका अभंगराव, राजश्री पाटील, अश्विनी धामणे, राणी वाघमारे, सोनाली माळी, वर्षा कोष्टी, वैशाली सूर्यवंशी, राजश्री पाटील, कविता खरात, अनुराधा सूर्यवंशी, पूनम माने, यशोदा जाधव, दीपाली अजेटराव, प्रतीक्षा पाटील, कृष्णाबाई लोहार, सविता माळी, अश्विनी होनमोरे, प्रियांका खरात, अश्विनी जाधव, चिंगुबाई पाटील, विद्या कोलप, सोनाली देसाई आदी उपस्थित होत्या.